आणि आता महत्त्वाची बातमी नागपुरातून. 24 फेब्रुवारीला झालेल्या हिट अँड रन अपघाताप्रकरणी एक मोठी अपडेट हाती येते. या प्रकरणी आरोपी रितीका मालूला CIDने अटक केली आहे. 24 फेब्रुवारीच्या मध्यरात्री रामझुला पुलावर मर्सिडीज बेन्झ कार आणि स्कूटीची जोरदार धडक झाली होती. या अपघातामध्ये 2 तरुणांचा मृत्यू झाला. या प्रकरणातील आरोपी अनेक दिवस बेपत्ता होती. अखेर CIDने आरोपी रितीका मालू हिला अटक केलेली आहे.
असं वाटतं याची सगळेजण चातकासारखे आतुरतेने वाट पाहत होते. त्यात आमजनता पण होती, फक्त आमचीच फ्रॅटर्निटी नव्हती किंवा फक्त तक्रार करता नव्हता. मला असं वाटतं की आरोपी म्हणजे जी रितिका मालू आहे तिने भरपूर कायद्याच्या याचा वापर करून, चुकीचा गैरवापर करून तिने आतापर्यंत सुटण्याचा बराच प्रयत्न केला.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांच्याकडून. संजय, रितिका मालू हिला अटक झालेली आहे. ही अटकेची कारवाई नेमकी कशी करण्यात आली आहे?
अत्यंत नाट्यमय घटनाक्रम झालेला आहे किरण. आपल्याला माहिती आहे, काल सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान नागपूरच्या जिल्हा सत्र न्यायालयाने निर्णय दिला आणि तिचा जामीन होता तो रद्द करण्यात आला आणि तिला अटक करण्याची CIDला अनुमती देण्यात आली होती. त्यानंतर NDTV मराठीशी बोलताना जे विशेष स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर आहेत रश्मी खापर्डे यांनी आता न्यायाचा मार्ग मोकळा झाला असं विधान केलं होतं. त्यानंतर रात्री 10:30 वाजता प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी न्यायालयाने रात्री न्यायालय उघडून निर्देश दिले की ती महिला असूनही रितिका मालूला रात्री अटक करता येऊ शकेल, CIDला तशी अनुमती दिली. आणि त्यानंतर रात्री 1:45च्या सुमारास तिला वर्धमान नगर येथील देशपांडे लेआउट परिसरातील तिच्या पॉश बंगल्यातून अटक करण्यात आलेली आहे. किरण.
अगदीच संजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.